गुलाबबाई दुल्लभ राजकुळे कन्या विद्यालयाच्या लेझीम पथकाने जिंकले तळोदेकरांचे मन. दीपक गोसावी. Taloda शहरातील गुलाबबाई दुल्लभ राजकुळे कन्या विद्यालयाच्या लेझीम पथकाने आपल्या शिस्तबद्ध सादरीकरण आणि जोशपूर्ण हालचालींनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. बिरसा मुंडा चौक ते कन्या विद्यालय या मार्गावर रिमझिम पावसातही विद्यार्थिनींनी केलेल्या या अविस्मरणीय सादरीकरणाचे तळोदेकरांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केले. विशेष पोशाखात सज्ज असलेल्या या पथकाने ढोल ताशांच्या गजरात मुख्य रस्त्यावरून मिरवणूक काढली. यावेळी त्यांच्या तालबद्ध हालचालींमधील दमदारपणा आणि नजाकत पाहून नागरिक मंत्रमुग्ध झाले. अनेकांनी विद्यार्थिनींच्या मेहनतीचे आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनाचे कौतुक केले. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष चेतन पवार, उपाध्यक्ष प्रतिभा मगरे तसेच संचालक आणि इतर मान्यवर उपस्थित होते. त्यांनी पथकाचे कौतुक करताना विद्यार्थिनींचा उत्साह आणि शिक्षकांचे परिश्रम महत्त्वाचे असल्याचे सांगितले. विद्यालयाचे मुख्याध्यापक मिलिंद ढोडरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम यशस्वी झाला. लेझीम पथक प्रमुख दिलीप तडवी, सांस्कृतिक समिती सदस्य दिनेश मराठे, योगेश पाटील, वैशाली देवरे, अनिल इंदिस, भाग्यश्री सागर, ज्योती महाजन, हरिश्चंद्र कोळी, उल्हास मगरे तसेच कैलासवासी आप्पासाहेब भिकाभाऊ महाजन प्राथमिक विद्या मंदिराचे शिक्षकवृंद आणि इतर सहकाऱ्यांनी यासाठी विशेष परिश्रम घेतले. शहरात या सादरीकरणाची खूप चर्चा होत असून कन्या विद्यालयाचे लेझीम पथक म्हणजे ताल, शिस्त आणि संस्कृतीचा संगम अशी भावना नागरिक व्यक्त करत आहेत.